किस रावण की काटू बाहे, किस लंका को आग लगाऊ, घर घर रावण पग पग लंका, इतने तुकाराम कहा से लाऊ. हेच वाक्य आता महाराष्ट्रातील जनता बोलत आहे. सत्ताधारी, विरोधक या सगळ्यांपेक्षा जनतेच्या भल्याचा विचार करणारे अधिकारी म्हणून ओळख असलेल्या तुकाराम मुंडे यांच्या दरवेळी होणाऱ्या बदलीपलीकडे निलंबनाची मागणी केली जाते. तुकाराम मुंडे यांना स्मार्ट सिटीचे अधिकार दिले नव्हते. त्यांनी 20 कोटी रुपयांच्या चेकवर स्वतः सही केली आणि बिल्डरच्या घशात टाकली. त्यावेळी महापौर असलेले संदीप जोशी आणि भाजपा गटनेते संदीप जाधव यांनी बँकेच्या पुराव्यासहित सदर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला होता. या स्मार्ट सिटीत काही महिला अधिकारी होत्या ज्यांनी सही करण्यास मनाई केली. त्यावेळी मुंडे यांनी त्या महिला अधिकाऱ्यांना टॉर्चर केलं, तेव्हा दोन महिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. परंतु या दोन्ही तक्रारींवर उद्धव ठाकरेंच्या काळात कारवाई झाली नाही. आता त्यावर कारवाई करून तुकाराम मुंडे यांना निलंबित करण्याची लक्षवेधी भाजपा आमदार कृष्णा खोपडे यांनी केली. तुकाराम मुंडे कायम नियमाला धरून चालतात, त्याचमुळे जनतेचा त्यांना पाठिंबा असतो. मात्र सप्रमाण मांडलेल्या आरोपांमुळेच खरंच यावेळी चुकले की दरवेळेसारखे ते डोईजड झालेत? नेमकं प्रकरण काय आहे ते समजून घ्या. सविस्तरपणे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये या विषयावर बोलणार आहे. तुकाराम मुंडे हे 2005 बॅचचे प्रामाणिक, शिस्तप्रिय आणि धडाकेबाज IAS अधिकारी, जे त्यांच्या कठोर प्रशासनासाठी ओळखले जातात. त्यासोबतच 20 वर्षात 24 बदल्या हा त्यांचा रेकॉर्ड आहे. नागपूर महानगरपालिका आयुक्त, नाशिक महानगरपालिका आयुक्त, नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त, सोलापूर आणि जालना जिल्हाधिकारी, CMD, PMPML अशा विविध ठिकाणी शिस्त लावून झाल्यानंतर त्यांची अलीकडेच दिव्यांग कल्याण विभाग महाराष्ट्र यांच्या सचिव सेक्रेटरी पदावरती नेमणूक झाली. कदाचित व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत अजून कुठे जातील याची माहिती नाही. कृष्णा खोपडे यांनी केलेल्या आरोपात असे म्हणालेत की माहितीच्या अधिकारात मिळालेल्या माहितीनुसार त्यांना अधिकार नसतानाही 5 वर्ष वरिष्ठ अधिकाऱ्याच्या पदावर त्यांना दाखवण्यात आलं. स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करताना त्यांनी काही मर्जीतल्या कंत्राटदारांना कोट्यावधी रुपयांचे नियमबाह्य पेमेंट केले. तसेच काही महिला अधिकाऱ्यांना दमदाटी केली. आता या दोन्ही प्रकरणांचे FIR तेव्हा पोलिसांकडे दाखल झाले होते. मात्र उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी सरकारच्या दबावात तुकाराम मुंडे यांच्या विरोधात आवश्यक कारवाई होऊ शकली नव्हती. फडणवीस यांनी ती करावी आणि त्यांना निलंबित करावं. आता प्रश्न म्हणजे राज्य सरकार IAS अधिकाऱ्याला निलंबित करू शकतं का? तर होय, राज्य सरकार IAS अधिकाऱ्याला निलंबित करू शकतं आणि यासाठी एक प्रक्रिया सुद्धा असते, ज्यामध्ये गैरवर्तन, गंभीर आरोप असल्यावरती चौकशी होते. चौकशी दरम्यान कर्तव्यापासून दूर ठेवण्यासाठी हे सगळं केलं जातं. नंतर निलंबनाची कारवाई करून केंद्र सरकारला 48 तासांच्या आत कळवावं लागतं आणि नंतर डिपार्टमेंट ऑफ पर्सनल अँड ट्रेनिंगकडून निलंबनाची मंजुरी घ्यावी लागते. कृष्णा खोपडे यांचा दुसरा आरोप म्हणजे त्यांना येणारे धमकीचे फोन. तुकाराम मुंडे हे राजकारणी नाहीत, त्यामुळे त्यांच्या बाजूने पाठराखण करणारे कार्यकर्ते नाहीत.
तर त्यांचं पाठराखण जनता करते. ते जनतेच्या एवढ्या जवळ कसे काय याचे किस्से. 2009 मध्ये नागपूर जिल्हा परिषदेचे CEO असताना त्यांनी एक तक्रार केली, आमच्या दवाखान्यात वैद्यकीय अधिकारी येत नसल्याची. त्यानंतर सामान्य व्यक्तीने केलेल्या या तक्रारीची गांभीर्यानं दखल घेत त्यांनी अचानक दवाखाना गाठला. तिथे शिंदे आणि तावरे या वैद्यकीय अधिकाऱ्यांची अनुपस्थिती पाहता त्यांना जागेवर निलंबित करण्याचे आदेश दिले. पण CEO अधिकाऱ्याला वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निलंबनाचा अधिकार नसल्याचे आरोप झाले. पण नियम दाखवत त्यांनी ते निलंबन कायम ठेवलं. तेव्हाच त्यांच्या नियमांचा अभ्यास समोर आला. पुढे 2009 मध्ये त्यांची बदली नाशिकला अतिरिक्त आदिवासी आयुक्त म्हणून करण्यात आली आणि हे पद खास त्यांच्यासाठी तयार करण्यात आलं होतं, हे विशेष आहे. मात्र वर्ष पूर्ण होण्याआधीच त्यांची बदली खादी आणि ग्रामोद्योग आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मुंबईला झाली. तिथेही त्यांनी नियमांचा आणि कायद्याचा बडगा उचलल्यामुळे त्यांना जालना जिल्हाधिकारी म्हणून नियुक्त केलं गेलं. जालन्यात पाण्याचा प्रचंड प्रश्न होता, ज्यासाठी जायकवाडीवरून पाणी आणण्याचं काम 6 वर्षांपासून रखडलेलं होतं. तेच काम मुंडे यांनी केवळ 3 महिन्यात पूर्ण केलं. पालकमंत्री राजेश टोपे यांच्यासोबत विसंवाद झाल्यानंतर त्यांना सोलापूरचे जिल्हाधिकारी म्हणून पाठवलं. काम करताना जलयुक्त शिवार योजनेत त्यांनी 282 लोकसहभाग वाढवून टँकरवर अवलंबून असलेल्या सोलापुरात टँकरची गरज 30 ते 40% कमी केली आणि त्यांच्या या कामगिरीसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून गौरवण्यात आलं. या सोलापुरात असलेल्या पंढरपूर वारीची जबाबदारी असताना त्यांनी मुख्यमंत्री वगळता सर्व VIPंना दर्शन बंद केलं आणि पांडुरंगाचं दर्शन तिथल्या ट्रस्टच्या विरोधात जाऊन 24 तास खुलं ठेवलं. त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून देखील त्यांचे जनतेप्रती सेवाभाव प्रस्थापितांना खटकत होता. विना पदभार देखील ठेवता येत नव्हतं, म्हणून घाट्यात चालणाऱ्या पुण्यातील PMPLचे व्यवस्थापक म्हणून नेमणूक केली. PMPL घाट्यात नेली, त्यावर कोर्ट कचेरी सुरू असल्याने मुंडे यांनी आरोपांच्या फेऱ्यात घेण्याचा डाव होता. तिथे मुंडे यांनी कोर्टात सगळे पुरावे दाखवून दर महिन्याला 6 लाख प्रवासी असलेली बस सेवा सुरळीत करून लाखांवर नेली. तिची कार्यक्षमता 40% थेट 100% नेली आणि PMPL घाट्यातून पहिल्यांदा फायद्यात आली. आतापर्यंत त्यांची ज्या ठिकाणाहून बदली झाली आहे त्या त्या ठिकाणी जनता रस्त्यावर उतरून आपला विरोध दर्शवते, परंतु सत्ताधारी विरोधक आणि खुर्चीत माजलेल्या अधिकाऱ्यांच्या दबावाला बळी पडून सरकारला त्यांची बदली करावीच लागते, हेच आतापर्यंत होत आलं. यावेळी बदली सोडून त्यांच्या निलंबनाची मागणी सत्ताधारी आमदारांकडून केली गेल्यानं त्यावर काय कारवाई होते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं. पण आर्थिक शिस्त लावणाऱ्या या अधिकाऱ्याला गमावल्यावर जनतेला वाली पुन्हा तयार होणारच नाही, हेच यातून स्पष्ट दिसतं. या सगळ्या भूमिकांकडे तुम्ही कसं पाहता? तुकाराम मुंडे हे खरोखर प्रामाणिक, कर्तव्यदक्ष आणि शिस्तप्रिय IAS अधिकारी म्हणून ओळखले जातात. यावेळी तुकाराम मुंडे हे स्वतः गुंतलेत की त्यांना गुंतवलं गेलंय? कमेंट करा. व्हिडिओ मुद्दा पटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.